नागपूरच्या शासकीय मेडिकल रुग्णालयाच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या MSF जवान आणि पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये राडा झालाय. या प्रकरणी दोघांनीही एकमेकांविरोधात अजनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. पोलीस कर्मचारी दारूच्या नशेत होता असा आरोप MSFच्या जवानांनी केला. जालन्यात चोरीचे रेल्वे रूळ घेऊन जाणारा ट्रक पोलिसांनी पकडलाय. चोरीचे रेल्वे रूळ विक्रीसाठी घेऊन जाणाऱ्या दोघांना ताब्यात घेतलंय. जप्त करण्यात आलेल्या रेल्वे रुळाची किंमत सुमारे 7 ते 8 लाख रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. जालन्याच्या रेल्वे पोलिसांनी ही कारवाई केली. Hingoli च्या आखाडा बाळापुरात किरकोळ कारणावरून दोन गटात दगडफेकीची घटना घडली. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करत हा वाद मिटवलाय. आखाडा बाळापूर पोलिसांनी घटनेची नोंद केली. या घटनेत काही जण जखमी तर काही वाहनांचं नुकसान झाल्याची माहिती. शहापूर आदिवासी विकास प्रकल्प येथील कर्तव्यावर असणाऱ्या दोन लिपिकांवर लाचलुचपत विभागाने मोठी कारवाई केली आहे. वैद्यकीय बिलाची फाईल वरिष्ठांना सादर करण्याकरता 23,000ची लाच मागण्यात आली होती. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेची सांगली कारागृहात रवानगी करण्यात आली. त्यासाठी सांगली कारागृहात पश्चिम महाराष्ट्रातून बंदोबस्त मागवण्यात आलाय. भाजप कार्यकर्त्याला कोथरूडमध्ये मारहाण केल्याप्रकरणी गजा मारणेवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. बेळगावच्या मध्यवर्ती भागातील बकरी मंडईच्या जागेवरून सुरू असलेल्या वादानं मंगळवारी रात्री उग्र रूप धारण केलंय. तोडग्यासाठी असलेल्या दोन्ही गटातील वाद विकोपाला गेल्यानं परिसरात मारामारी आणि दगडफेक झाली. यात 3 जण जखमी झाले असून सध्या परिस्थिती मात्र नियंत्रणात आहे. Beed मधून मारहाणीचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. शेतात नेऊन तरुणाला बेल्ट आणि काठीनं अमानुष मारहाण करण्यात आल्याचं यात दिसतंय. दादासाहेब खिंडकर आणि त्यांच्या साथीदारांकडून तरुणाला मारहाण करण्यात येते. जुना व्हिडिओ व्हायरल झाल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. जालन्यात तोडफोड प्रकरणी चौघांवर सदर बाजार पोलिसात गुन्हा नोंदवलाय. त्यांनी भोकरदन नाका परिसरात पत्र्याच्या रूमची तोडफोड केली होती. त्यांनी या ठिकाणी तोडफोड करून आर्थिक नुकसान केले. या प्रकरणी गुन्हा नोंदवून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. वर्ध्यात सेवाग्राम परिसरातून मोटरसायकल चोरणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. कारवाईत पोलिसांनी चोरट्यांकडून 4 दुचाकी जप्त केल्यात. गोजी परिसरातून 2 दुचाकी चोरल्याची तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी कारवाई करत या चोरांना अटक केली. संभाजीनगरमधील महावितरणच्या अभियंत्याला लाच घेताना रंगेहात पकडलं. सौर ऊर्जा पंपाच्या मजुरीसाठी अभियंत्याने 20,000ची लाच मागितली होती. लाच मागितल्याची माहिती मिळताच ACBने सापळा रचत अभियंत्याला रंगेहात पकडलं.